बार्शी शहरातील प्रमुख अशा यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये घाणीचे साम्राज्य, बार्शी नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष. बार्शी शहरातील नगरपालिकेच्या अंतर्गत असणाऱ्या यशवंतराव चव्हाण सभागृह येथे नेहमीच सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व व्यावसायिक कार्यक्रम होत असतात. परंतु येथे स्वच्छतागृह, सभागृहाच्या स्टेजमागील रूम तसेच सभागृहाच्या मागे प्रचंड अस्वच्छता पाहायला मिळते. नगरपालिका याकडे डोळेझाक करते की स्वच्छता करायला वेळच नाही, अशी चर्चा बार्शी शहरवासीय करत आहेत. तसेच दिनांक 13 जुलै रोजी राष्ट्रवादी अजित पवार गटाची आढावा बैठक झाली. या बैठकीवेळी जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी नगरपालिका प्रशासनावर या अस्वच्छतेबाबत टीका केली असून नागेश चव्हाण यांनी लवकरात लवकर यशवंतराव चव्हाण सभागृह स्वच्छ करून घेण्यात यावे अशी मागणी केली आहे.
यशवंतराव चव्हाण सभागृह या ठिकाणी आहोत. आज या कार्यालयाची इतकी बिकट अवस्था झालेली आहे की आज आम्ही जे मान्यवर बोलवले होते त्यांनी अक्षरशः या सभागृहामधले जे स्वच्छता कार्यालय असेल किंवा आजूबाजूचे काही बाथरूम असतील, आज त्या बाथरूममधली स्टाईल म्हणा, नळ म्हणा, अत्यंत दुरावस्थेमध्ये सगळी वास्तू पडलेली आहे. तर जिथले जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांना माझं आव्हान आहे की ताबडतोब याकडे लक्ष द्या आणि ताबडतोब याची दुरुस्ती करून घ्या. याच्या भविष्यात पुढच्या काळामध्ये जर का पुन्हा आम्हाला राजकीय याच्यातला असेल, सामाजिक कुठला कार्यक्रम असेल, जर अशी दुरवस्था असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही तुमच्या दारात बसून तुमच्याकडनं हे काम पूर्ण करून घेतल्याशिवाय माघार घेणार नाही. एवढं बोलतो काम.